लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारने आपल्या अकरा वर्षांच्या कार्यकाळात भारताच्या विकासाला एक नवा आयाम दिला आहे. त्यामुळे देशाने विकसित भारत, आत्मनिर्भर भारत आणि संकल्प से सिद्धी या मंत्रांचा अंगीकार करत ऐतिहासिक परिवर्तनाचा काळ अनुभवला आहे. हा कार्यकाळ भारतीय इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला जाईल, असे प्रतिपादन आमदार प्रशांत ठाकूर यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारने अकरा वर्षे पूर्ण केल्याबद्दल आणि त्या अनुषंगाने सरकारने देशवासियांसाठी केलेली योजना, निर्णय, उपक्रमांची माहिती देण्यासाठी पनवेल शहरातील मार्केट यार्ड येथे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या पत्रकार परिषदेला आमदार महेश बालदी, भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, ज्येष्ठ नेते अरुण शेठ भगत, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, दीपक बेहरे, चारुशिला घरत, माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र पाटील, माजी नगरसेवक गणेश कडू, पनवेल पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, पनवेल पश्चिम मंडळ अध्यक्ष रुपेश धुमाळ, ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष राजेश गायकर, अनुसूचित जाती विभागाचे जिल्हाध्यक्ष अमित जाधव, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष मयुरेश नेतकर, तालुका अध्यक्ष आनंद ढवळे, सुनील पाटील, यतीन पाटील, विश्वजित पाटील आदी पदाधिकाऱ्यांसह पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संपूर्ण देशवासियांना सोबत घेऊन मोदीजींनी विकासाचा हा प्रवास केलेला आहे. आणि आपण पाहतोय की भारताची अर्थव्यवस्था दोन हजार चौदा सालाच्या आधी साईजमध्ये मोठी होती, पण एखादी मोठी गोष्ट ही ताकदवान मजबूत असतेच असं नाही, तर ज्या जगामधल्या फ्रॅजाईल फाईव्ह म्हणजे कचकड्याच्या अर्थव्यवस्था असं ज्यांचं वर्णन केलं जायचं अशापैकी भारताची अर्थव्यवस्था होती. आता ती भारताची अवस्था अर्थव्यवस्था पहिल्या पाचात आणि आता तर पहिल्या चार मध्ये भारताची अर्थव्यवस्था गणली जाते. आज या ताकदवान अशा देशाला आज पुढे नेण्याचं काम माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी करतायत. अकरा वर्षामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे अनेक निर्णय घेतले गेलेले आहेत, पण या निर्णयांच्या प्रत्येकाची उजळणी ही आज काही या ठिकाणी एका पत्रकार परिषदेमध्ये एखाद्या भाषणामध्ये करता येणं शक्य नाही. पण ठळकपणानं त्याच्यापैकी काही मुद्दे हे आपल्यासमोर मांडायचे आहेत. खरं तर मोदीजींनी पंतप्रधान पदाच्या कारकिर्दीला पहिल्या टर्ममध्ये जेव्हा सुरुवात केली त्यानंतर आपण पाहिलं की त्यांनी प्रत्येक देशवासियाचं बँकेमध्ये अकाउंट असलं पाहिजे याच्यासाठीचा आग्रह धरला. मग शून्य पैसे त्या अकाउंटमध्ये असले तरी चालतील, आणि मग जनधन खाती काढायला सुरुवात केली आणि मग त्याला आधारशी जोडलं गेलंय. आणि आज आपण पाहतोय देशामध्ये तंत्रज्ञानाच्या बाबतीमध्ये अगदी सर्वसामान्यातला सर्वसामान्य माणूस या तंत्रज्ञानाचा वापर करतोय. तर तंत्रज्ञानाचा प्रभावीपणाने वापर केला तर विकासाला कशी गती मिळू शकते हे आपण गेल्या अकरा वर्षामध्ये प्रामुख्यानं पाहू शकलेलं आहे. केंद्रामधलं भाजपचं सरकार आणि राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे हे तुम्ही जर पाहिलं तर त्या त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं सरकार ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी गरिबांचा विकास प्रकर्षानं जास्त वेगानं झालेला हा आपल्या सर्वांना जाणवतोय. आणि सरकार म्हणजे कोणीतरी एक मोठी एंटिटी आहे आणि ती लोकांपेक्षा वेगळी आहे असं म्हणण्यापेक्षा सेवेच्या माध्यमातून लोकांपुढे जाणं याला भारतीय जनता पार्टीनं सातत्यानं प्राधान्य दिलं आहे. म्हणजे सरकार म्हणजे सेवा या हेतूनं शासन म्हणजे सरकार काम करतं, प्रशासनाला त्या दृष्टिकोनातून काम करायला लावलं जात आहे आणि सुशासन ही एका अर्थानं आता या देशाची संस्कृती बनत चाललेली आहे. याचा आपल्या सगळ्यांनाच गेल्या कालावधीमध्ये प्रत्यय हा निश्चितपणानं आलेला असणार. एकीकडे देशाच्या स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, आता तर भारतीय भारतानं राज्यघटनेचा स्वीकार केला, त्यालाही आता पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. एका अर्थानं हा अमृत काळ आहे असं मोदीजी संबोधतात. या अमृत काळामध्ये एक विकसित राष्ट्र बनण्याच्या दिशेनं आपली वाटचाल सुरू आहे. म्हणजे शाळांमध्ये आपण पाहायचो की अमेरिका, युरोप यांसारख्या देशांना आपण विकसित राष्ट्र म्हणायचो आणि भारत काय आहे तर विकसनशील राष्ट्र. म्हणजे काय की आम्हाला विकास करायचा आहे, आम्हाला विकास करायचा असं म्हणत राहायचो. तो करण्याच्या दिशेनं मोदी सरकारनं कामाला प्रत्यक्षरित्या सुरुवात केलेली आहे. अनेक गोष्टी अशा होत्या या देशामध्ये की आपल्यासारखी व्यक्ती, सर्वसामान्य व्यक्ती म्हणायच्या हे शक्यच नाही, अधिकारी म्हणायचे हे कसं काय शक्य आहे, हे होणं शक्य नाही. अशा अनेक असाध्य गोष्टी मोदी सरकारनं साध्य करून दाखवलेल्या आहेत.